फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. तर काय म्हणताय? <clears throat> चला तर आता सगळी काम उरकले. हां, हे बघा, आमची तनिष्का म्हणते मी टीव्हीचा आवाज कमी केला. बघा, तिने टीव्हीचा आवाज कमी करून आली आहे. आणि तर आज मित्रांनो आहे एकादशी. तर एकादशी निमित्त आमचं चाललंय फराळाचं बनवायचं. तर फराळामध्ये मी काय बनवते? साबुदाणा खिचडी. हे बघा, इथे साबुदाण्याची खिचडी चालली आहे. इथे बटाटे वगैरे उकळून ठेवले, ताक पण आणले, हे ताक आहे. सगळं घर झालं स्वच्छ. आता वाजले 1:30. तर इतकी भूक लागली, म्हटलं जाऊ दे आता जेवण आधी करावं, म्हणजे फराळाचं आधी करा. हे भांडे घासले, इथे बघा कपडे धुतले, किती कपडे होते ह्या बकेटमध्ये. इथे पाणी निथळायला ठेवले आणि ऊन पण आले. आता खाऊन घेणार आहे, मग नंतर मी कपडे वाळवत घालणार आहे. तर आता बघा घर वगैरे सगळं झालं, आधी खाऊन घेते, नंतर हे करते. बघा आमच्या ही तनिष्काने दूध पिली आणि तसंच ठेवलं तिने, स्वच्छ पण नाही केलं. इथे बदाम, आमच्या हिमांशूला तर बदाम खाल्लेच जात नाही, सांगावं लागतं त्यांना खाऊ घालायला. तर हे बघा आता बसायचे आम्हाला फराळाचं करायला. फराळाचं करणार आहे मित्रांनो. तर चला तुम्ही पण या फराळाचं करायला. आता खूप भूक लागली, कंट्रोल होत नाही. म्हणजे फराळाचं मध्ये सकाळी आम्ही नाश्ता वगैरे काहीच केला नव्हतं. नुसतं कामाची वन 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 असते आणि कामासाठी पळायचं असतं, तर म्हणून काही न करता चला तर.
तर बघा मित्रांनो, इथं रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी.
आता रात्रच होत आली की काय स्वयंपाकाची, नुसतं रस करून ठेवतीये फ्रेंड मी, बाकी तर काही करत नाही.
इथं चहा बनवलाय मी दोघांसाठी. तनिष्का झोपली आहे, तर झोपली म्हणून तिचा काय घेतला नाही चहा.
आता काहीतरी दुखते, काय त्रास होते काय माहिती. काल ती घाबरली मारल्यामुळं, आज झोपली ती मित्रांनो.
तर आता चालू आहे काम. काय बनवणार मम्मी?
भगर. आज उपवासाचा बेत भगर आहे.
अजून साबुदाण्याची खिचडी, वडे बिडे काय आहे का नाही?
काय नाही, वडेल बटाटेच नाही. मार्केटला जायचं, मला भाजी आणायची, भाजी सुद्धा नाही आता. इथून सुरुवात आहे. चला
उपवासाला थोडी भाजी खातात.
तर मग कशाला खातात? उद्या उपास सोडायला नको टिफिनला, डब्याला. उद्या संडे आहे तर काही खायला नको. उद्या तर माझा बेत चाललाय साबुदाणा, ए सॉरी, पावभाजीचा. पावभाजी मस्त लागते मित्रांनो, पण त्याला सगळं लागतं ना, फ्लावर, वटाणा, भाजी, मिरची, गाजर.
बनव मग. चला मित्रांनो.